नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची रणधुमाळी संपलेली आहे आणि या मतदारसंघातून आमदारपदी सचिन पाटील हे विजयी झाले आहेत. विधानसभेची रणधुमाळी संपली असतानाच आता फलटण तालुक्यातील ज्या काही 22 ग्रामपंचायतींच्या निवडणूक आहेत याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. गेली 30 वर्षात या ठिकाणी पहिल्यांदा सत्तांतर झालं असल्यामुळं आता येणाऱ्या 22 ग्रामपंचायतींच्या निवडणुका या अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्याचं कारणही असंच आहे की फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस सत्तांतर झालेलं आहे. त्यामुळे आता दोन्हीही गट जशाच तसे झाले आहेत, तसेच इतर काही छोटे छोटे गट आहेत यांच्या माध्यमातून आता या निवडणुकांमध्ये जोरदार रंगत येणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये या 22 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. यामध्ये कोणकोणत्या ग्रामपंचायती आहेत हे आपण पाहणार आहोत. तसेच या ग्रामपंचायतची सदस्य संख्या किती आहे हेही आपण पाहणार आहोत. प्रामुख्याने माजी आमदार दीपक चव्हाण यांचं गाव असलेल्या तरडगाव ग्रामपंचायतची निवडणूक जानेवारीमध्ये जाहीर होणार आहे. या ग्रामपंचायतची सदस्य संख्या 15 आहे, तसेच प्रभाग संख्या 5 आहे आणि आता यावेळेस पहिल्यांदाच थेट सरपंच निवडणुका या ठिकाणी संपन्न होणार आहेत. यामुळे या गावांच्या निवडणुकांना खूप अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होणार आहे. तरडगाव शेजारीच असलेल्या विठ्ठलवाडी या ग्रामपंचायतमध्ये प्रभाग संख्या 3 आहे आणि इथल्या सदस्यांची संख्या आहे 7. त्याचबरोबर खडकी एक गाव आहे, या गावामध्ये 3 वार्ड आहेत, प्रभाग आहेत आणि सदस्य संख्या 7 आहे. मिरगाव या गावामध्ये 3 वार्ड असून 9 सदस्य या ठिकाणी संख्या आहे. त्याचबरोबर गोखळी या गावामध्ये 4 वॉर्ड आहेत आणि 11 सदस्य आहेत. खटकेवस्ती एक महत्त्वपूर्ण गाव आहे. या गावामध्ये 3 सदस्य, 3 वॉर्ड आणि 9 सदस्य संख्या आहे. त्याचबरोबर माळेवाडीमध्ये 3 वॉर्ड असून 7 सदस्य संख्या आहे. त्याचबरोबर शिंदेमाळ या ठिकाणी 3 वॉर्ड आहेत आणि 7 सदस्य संख्या आहे. चांबारवाडी या ग्रामपंचायतमध्ये 3 वॉर्ड आहेत, 7 सदस्य संख्या आहे. मिरेवाडी हे दालवडी जवळ असलेले एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये 3 वॉर्ड असून 7 सदस्य संख्या आहे. त्याचबरोबर दालवडी या गावचे 3 वॉर्ड असून या ठिकाणी 7 सदस्य संख्या आहे. आणि आसू एक महत्त्वपूर्ण गाव आहे, मोठं गाव असून या ठिकाणी 5 या ठिकाणी वॉर्ड आहेत आणि 13 सदस्य या ठिकाणी संख्या आहे. आसूच्या शेजारीच एक ढवळेवाडी म्हणून एक गाव आहे, त्या गावचे 3 वॉर्ड आहेत, त्या ठिकाणी 7 सदस्य आहेत. त्याचबरोबर सासवड या गावामध्ये 4 वॉर्ड आहेत आणि 11 सदस्य संख्या आहे. त्याचबरोबर टाकोबाईची वाडी एक छोटंसं गाव आहे सासवड शेजारी, 3 वॉर्ड आहेत, या ठिकाणी 7 सदस्य आहेत. त्याचबरोबर उळुंब हे एक पुनर्वसित गाव आहे, यामध्ये 3 वॉर्ड आहेत आणि या ठिकाणी 7 सदस्य या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर दरेचीवाडी म्हणून एक गाव आहे. या गावामध्ये 3 प्रभाग, या गावातील थेट सरपंच पद रिक्त आहे. या ठिकाणी या ज्या निवडणुका आहेत, मी आता जे जे यावरील 16 ग्रामपंचायती आहेत, त्याचबरोबर काही गावांच्या रिक्त सदस्यांच्या या ठिकाणी आहेत. यामध्ये प्रामुख्याने काही सदस्य जागा रिक्त आहेत तिथं. यामध्ये दर्याचीवाडी या गावामधील सरपंच पदाची या ठिकाणी रिक्त आहेत. त्याचबरोबर वेळोशी या गावामध्ये वेळोशी या गावातील एक सदस्य संख्या या ठिकाणी रिक्त आहे. त्याचबरोबर गोळेवाडी या गावातील 3 सदस्यांच्या जागा रिक्त आहेत. होळ या गावच्या एक सदस्य संख्या रिक्त आहे. त्याचबरोबर वडले या गावची एक सदस्य संख्या रिक्त आहे. त्याचबरोबर निंबोरे या गावची एक सदस्य संख्या रिक्त आहे. पहिल्या 16 अधिक या 6 ग्रामपंचायतींच्या अजूनही कार्यकाल संपला आहे, त्यांच्याही निवडणुका जानेवारीमध्ये जाहीर होणार आहेत. यामध्ये गोळेवाडी एक छोटंसं गाव आहे, 3 प्रभाग आहेत आणि 7 अधिक सरपंच, 7 सदस्य आणि 8वा सरपंच असं या ठिकाणची निवडणूक लागणार आहे. जोर पुनर्वसन वाखरी अंतर्गत हे गाव आहे. या गावचे 3 प्रभाग असून 7 सदस्य संख्या आहेत. त्याचबरोबर जोर पुनर्वसन कुरवली खुर्द गावांतर्गत असलेलं हे गाव आहे. या गावातही 3 वॉर्ड आणि 7 सदस्य आहेत. माजेरी या गावात 3 वॉर्ड असून 7 सदस्य संख्या आहे. परहर खुर्द या गावची 7 सदस्य संख्या आहे, 3 वॉर्ड आहेत. त्याचबरोबर गोळेगाव पुनर्वसन हे गाव आहे, या गावची 3 वॉर्ड आणि 7 सदस्य आहेत. अशा प्रकारे 22 ग्रामपंचायतींच्या निवडणुका जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर होणार आहेत. त्याचबरोबर 7 गावातील जे काही पोटनिवडणुका आहेत ग्रामपंचायत सदस्यांच्या, त्याही निवडणुका जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर होणार आहेत. अर्थातच फेब्रुवारी महिन्यामध्ये मध्यावर्ती या निवडणुका संपन्न होणार आहेत. विधानसभेच्या निवडणुकीनंतर या 22 ग्रामपंचायती आणि काही पोटनिवडणुका असा कार्यक्रम जानेवारीमध्ये संपन्न होणार आहेत. त्याचबरोबर नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्याही निवडणुका आता लवकरात लवकर लागणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून समजत आहे. त्याचमुळे पुन्हा एकदा आता विधानसभेची निवडणुकी संपली असताना पुन्हा एकदा आता राजकीय वातावरण तापायला सुरुवात होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltanच्या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.